हरि ओम ओम नमो गुरुदेवा, ओम नमो गुरुदेवा, ओम नमो गुरुदेवा, देवा देवा, ओम नमो गुरुदेवा.
ओम नमो गुरुदेवा, ओम नमो गुरुदेवा, ओम नमो गुरुदेवा, देवा देवा, ओम नमो गुरुदेवा.
ओम नमो गुरुदेवा, नित्य घडो गुरुसेवा.
ओम नमो गुरुदेवा, नित्य घडो गुरुसेवा.
नित्य घडो गुरुसेवा, नित्य घडो गुरुसेवा. ओम नमो गुरुदेवा, ओम नमो गुरुदेवा, ओम नमो गुरुदेवा.
देवा देवा, ओम नमो गुरुदेवा.
तव कृपेने कृतार्थ केले,
तव कृपेने कृतार्थ केले.
तू कर्मातून मुक्त केले,
तू परमातुने मुक्तही केले.
तू कर्मातून मुक्त केले.
तू कर्मातुने मुक्तही केले.
ओम नमो गुरुदेवा, ओम नमो गुरुदेवा, ओम
नमो
गुरुदेवा, देवा देवा, ओम नमो गुरुदेवा.
गुरुमंत्राने पावन केले.
गुरु मंत्राने पावन केले.
शांती सुखाच्या सागरी रमविले.
शांती सुखाच्या सागरी रमविले.
शांती सुखाच्या सागरी रमले.
शांती सुखाच्या
सागरी रमविले.
ओम नमो गुरुदेवा, ओम नमो गुरुदेवा, ओम नमो
गुरुदेवा देवा देवा ओम नमो गुरुदेवा.
ध्यान धारणा धर्मनिष्ठता.
ध्यान धारणा धर्मनिष्ठता.
श्री राम कृष्ण हरी हरी जय जय राम. ध्यान धारणा धर्मनिष्ठता.
ध्यान धारणा धर्मनिष्ठता.
शिकवण दिधले दिव्य दैवता.
शिकवण दिधले दिव्य दैवता.
शिकवण दिधली दिव्य दैवता.
शिकवण दिधले दिव्य दैवता.
ओम नमो गुरुदेवा, ओम नमो गुरुदेवा,
ओम नमो गुरुदेवा देवा देवा ओम नमो गुरुदेवा.
ओम नमो गुरुदेवा, नित्य घडो गुरुसेवा.
ओम नमो गुरुदेवा, नित्य घडो गुरुसेवा.
नित्य घडो गुरुसेवा, नित्य घडो गुरुसेवा, नित्य घडो गुरुसेवा.
ओम नमो गुरुदेवा, ओम नमो गुरुदेवा, ओम नमो गुरुदेवा, देवा देवा देवा, ओम नमो गुरुदेवा.
कृत्यं देवी सरस्वती व्यासं ततो जयमुदीरयेत्. ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. शुक्लां ब्रह्मविचारसारपरमां माध्यां जगद्व्यापिनीं वीणापुस्तकधारिणी भयदां जाड्यान्धकारात्वहां हस्ते स्फटिकमालिका विदधतीं पद्मासने संस्थितां वन्दितां परमेश्वरीं भगवतीं बुद्धिप्रदां शारदा. ओम नमः पार्वती
पते हर हर महादेव.
देव बालकृष्ण भगवान की जय.
गोपाल कृष्ण भगवान की जय.
श्री गुरुदेव
देव दत्त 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 अलख निरंजन सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की जय.
सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की
बजरंग
बली की जय.
बली की जय.
निवृत्तीनाथ
महाराज की जय.
महाराज की जय.
गौरी शंकर भगवान
भगवान
भगवान की जय.
नर्मदा.
मैया की जय.
मैया की जय.
भजन करायचंय सर्वांनी. जय जनार्दन
जय जनार्दन मंगलमय मूर्ती, जनार्दन मंगलमय मूर्ती, जय जनार्दन जय जनार्दन चैतन्य मूर्ती.
जय जनार्दन जय जनार्दन मंगलमय मूर्ते, जनार्दन मंगलमय मूर्ते, जय जनार्दन जय जनार्दन चैतन्य मूर्ते.
जय जनार्दन जय जनार्दन विश्वव्यापी मूर्ती.
जय जनार्दन जय जनार्दन विश्वव्याप मूर्ते.
जय जनार्दन जय जनार्दन भक्तांची स्फूर्ती.
जय जनार्दन जय जनार्दन भक्ताची स्मृती.
जय जनार्दन जय जनार्दन मंगलमय मूर्ती, जनार्दन मंगलमय मूर्ती. जय जनार्दन जय जनार्दन चैतन्य मूर्ती.
जय जनार्दन जय जनार्दन मंगलमय मूर्ती, जनार्दन मंगलमय मूर्ती. जय जनार्दन जय जनार्दन चैतन्य मूर्ती.
प्रतिमासिक प्रदोष सोहळा तर आपण करतोच. भगवान आशुतोष गौरी शंकराच्या पवित्र दरबारामध्ये आज राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी गुरुमाऊलींचा छत्तीसावा पुण्यतिथी सोहळा. या सोहळ्याच्या निमित्ताने सद्गुरू माऊलींचं ज्या ठिकाणी समाधीस्थळ आहे श्री क्षेत्र कोपरगाव, या ठिकाणी सात दिवस जपानुष्ठान, गुरुचरित्र पारायण, दत्तयाग असा सोहळा, दररोज विविध संत महात्म्याचे प्रवचन. आजच त्या कार्यक्रमाची सांगता झाली. सर्व महात्मे त्या ठिकाणी येतात सद्गुरू स्थळावर. पुण्यतिथी असेल, गुरुपौर्णिमा, आपल्या सर्व भाविकांना या संसाराच्या व्यापामुळं, कामामुळं एवढ्या दूरपर्यंत जाणे शक्य होत नाही. ज्यांना अशा प्रकारचं शक्य आहे त्यांनी गेलंच पाहिजे. पण आपल्या सर्व भाविकांचा त्या ठिकाणीसाठी परमश्रद्धेय योगीराज स्वामी माधवगिरी बाबांनी राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी गुरुमाऊलीचे स्मृती मंदिर या ठिकाणी बनवलं, जेणेकरून ज्या भक्तांना शक्य होणार नाही जाणं तर त्यांनी कमीत कमी इथे तरी आलं पाहिजे. म्हणून असा हा पवित्र पुण्यतिथीचा आणि सोहळा आहे, पवित्र अशा प्रकारचा आणि मास आहे. भगवंत गीतेच्या दहाव्या अध्यायामध्ये सांगतात की हे अर्जुना, मार्गशीर्ष मास माझे पित आहे. मासानां मार्गशीर्षोऽहं ऋतूनां कुसुमाकरा, असा पवित्र मास, त्यामध्ये सद्गुरू जनार्दन स्वामी गुरुमाऊलींचा हा पुण्यतिथी सोहळा आणि असलेला प्रदोष आणि हा पर्वकाळ. स्थल महात्म्यही पवित्र आहे. आपण मागच्या वेळेला बघितलं स्थल महात्म्य, त्या ठिकाणी मास महात्म्य पवित्र असा मार्गशीर्ष मास आहे आणि प्रदोष सारखा काळ महात्म्य, प्रदोष सारखा अशा प्रकारचा पर्वकाळ आहे. अनेक प्रकारच्या इच्छा, अनेक प्रकारच्या कामना प्रदोष या व्रताने पूर्ण होतात. मागच्या मागच्या एका प्रदोषला आपण बघितलं की भगवान भोलेनाथाची उपासना व्रत वैकल्य केलं तर काय भोलेनाथ आपल्याला देऊ शकणार नाही. इच्छित सर्व मा-, मनोकामना आणि भगवान भोलेनाथजी पूर्ण अशा प्रकारचे करतात की लावणी आणि जे भजनी पुरसी मनकामना हो, संतती संपत्ती देसी अंती चुकवीसी यातना यम यातना हो. याच्यावर आपण चिंतन बघितलं होतं.
आज राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी गुरु माऊलींचं पुण्यतिथीच्या निमित्ताने <clears throat> बाबाजींचं आपण चरित्र पाहणार आहोत. त्याला आधार म्हणून, प्रमाण म्हणून श्रीमद <clears throat> ज्ञानेश्वरीतील एक आपण ओवी घेऊ आणि बाबाजींचं चरित्राचं थोडंसं अशा प्रकारच्या ठिकाणी <clears throat> चिंतन करूया. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वरीच्या आणि बाराव्या अध्यायामध्ये ओवी क्रमांक दोनशे सव्वीसमध्ये सांगतात की त्या भक्तांचं चरित्र जर सांगितलं किंवा त्या भक्तांच्या चरित्राची जर प्रशंसा केली तर ते भक्त मला किती अशा प्रकारचे आवडतात ते वर्णन माऊली करतात. तेही प्राणापरते आवडते हे निरुते, दे भक्त चरित्राते प्रशंसते. ओवीचा अर्थ अशा प्रकारचा आहे. तेच एक आमचे परममित्र आहेत असे म्हणण्यात विशेष गोष्ट कोणती? इतकेच नव्हे तर परंतु जे त्यांचे चरित्र ऐकतात व जे माझ्या भक्तांच्या चरित्राची प्रशंसा करतात तेही माझ्या प्राहून मला तेही माझ्या प्राहून प्राणाहून मला जास्त आवडतात. एक चरित्र असतं भगवंताचं, दुसरं असतं देशभक्ताचं आणि एक भगवत भक्ताचं. राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी गुरु माऊलींचं इष्ट दैवत भगवान त्र्यंबकराज अर्थात भगवान भोलेनाथ. म्हणून त्या भगवान परमात्म्याची बाबाजींनी जीवनामध्ये एवढी भक्ती केली, एवढी भक्ती केली. भक्तीचे सहा अंग बाबाजी सांगायचे, ते सर्व अंग बाबाजींच्या चरित्रात आपल्याला पाहायला मिळतात. ज्यांच्या जीवनात भक्ती आहे ते अशा प्रकारचे भक्त आहेत. प्रणिपात, स्तुती, सर्व कर्म समर्पण, चरणाचे स्मरण, उपासना आणि कथाश्रवण हे भक्तीचे काय आहेत? सांग आहे. प्रणिपात, स्तुती, सर्व कर्म समर्पण, चरणाचे स्मरण, उपासना आणि कथाश्रवण हे भक्तीचे सांग आहे. त्यात आपण चिंतन बघणारच आहोत. आजच्या पवित्र प्रदोष सोहळ्याच्या निमित्तानं <clears throat> ज्यांचं अन्नदान आहे ते आदरणीय आमचे श्री प्रल्हाद विठोबा मतकर जाफराबाद, त्यांच्यासोबतच आणि अन्नदाते गजानन फकीरबा कोले, या दोघंही अन्नदात्यांचं आणि अन्नदान आहे. बाबाजींच्या अनेक वर्षापासून ह्या अन्नदानाची सेवा करतात. त्यांची इच्छा आहे की जोपर्यंत आम्हाला शक्य होईल तोपर्यंत ही सेवा आम्ही करणार, ही सेवा आम्हालाच राहू द्या. म्हणून अशा उदार आणि अन्नदात्याचं सर्वांचं टाळ्या वाजवून स्वागत करा.
या कार्यक्रमासाठी अगदी लहान वयापासून राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामींच्या भजनांचा ज्यांना लळा लागला लहानपणातच आणि ज्यांनी नाव दिलं होतं बालयोगी जनार्दन स्वामी भजनी मंडळ, असे सावरगावचे आमचे गायनाचार्य प्रवीण महाराज, गायनाचार्य आमचे कृष्ण महाराज, तबलावादक निवृत्ती महाराज, आत्ताच तबल्याची सेवा केली भजनापूर्वी प्रवचनापूर्वी सचिनजी वरगणे, आदरणीय आमचे भगवान बाबा, नेहमीच परिसरात कुठेही प्रवचन असेल <clears throat> प्रदोष असेल तर आवर्जून बाबा हजर असतात. हरिभक्तप्राण आमचे भगवान महाराज, बापाचे आमचे सर्व भजनी मंडळ, आमचे कृष्णा भाऊ नळविराचे बबन भाऊ, कृष्णा भाऊ, गणेश भाऊ, अजून कोणी मागे सगळे आमचं भजनी मंडळ, या सर्व भजनी मंडळाचं टाळ्या वाजवून आपण स्वागत करूया. ज्यांची साऊंड सिस्टम आहे सुंदर आदरणीय आमचे मुळे अण्णा, कधीही आपण सांगावं, काही वस्तू असेल, लाईटिंग टाकायचं असेल, कोणत्याही प्रकारचं पुढचं नसतं, काय देणार काय घेणार. आश्रमातून कोण्याही भक्तांनी सांगितलं की अण्णा असं असं आपल्याला करायचं म्हटल्यानंतर त्यांच्यासोबत असणारे आमचे शुक्ल भैया, त्यांचे दोन्ही चिरंजीव, सर्व परिवार आणि हा सेवा करणारे आदरणीय मुळे अण्णाचे सर्वांनी स्वागत करा. मीडियाच्या माध्यमातून बाबाजींच्या सद्गुरूंच्या सत्कार्यांचा प्रचार प्रसार व्हावा म्हणून माधव बाबांचा सेवेकरी या चॅनलच्या माध्यमातून आमचे आदरणीय नंदभाऊ शेळके, त्याचनंतर एम एच एकवीस माधव बाबा ही जी टीम आहे या सर्वांचं टाळ्या वाजवून स्वागत करा. दिवसभर ज्या ज्या भक्तांनी अन्नदानाची सेवा केली, नियमितच पोळ्याची सेवा कोण करतात हे सांगायचं काम नाही, तुमच्या सर्वांच्या लक्षात असेल. आज पापळच्या महिलांची सेवा होती आणि खानापूरच्या महिला मंडळ आणि त्या ठिकाणी पोळ्याची सेवा करतात, त्यांचे टाळ्या वाजवून स्वागत करा. टांगळ्या चांगल्या वाजवायच्या बरं का, आपलाही पण व्यायाम होतो. <laughs> बाबांच्या नेहमी सेवेत असणारे आदरणीय आमचे दिलीप महाराज, त्याप्रमाणे आमचे सद्गुरू साहेब विकास महाराज, सर्व आमचे आश्रमाचे विद्यार्थी, त्यामध्ये लिंबाजी म्हणे सगळे मंडळी उपस्थित तुम्ही सर्व गुरुबंधू. आज शेवटच्या टोकावून आले आमचे विष्णू महाराज आहे की नाही, गजानन सेठ आहे की नाही, एवढे सगळ्या मंडळी नेहमीच येणारे मंडळी, सावरगावचे भक्त मंडळ, आमचे पवार बाबा, रुस्तम भाऊ नाही का, रुस्तम भाऊंचे वडील आताच त्यांना देवाज्ञा झाली. आपल्या सर्व जय जनार्दन परिवाराच्या वतीने, आमच्या वतीने त्यांच्या पितेश्रींना भावपूर्ण अशा प्रकारे श्रद्धांजली. भाऊचंही खूप दान आहे, अनुष्ठान असेल, कोणत्याही प्रकारचा उपक्रम असेल आणि उपस्थित सर्व आपण भाविक भक्त.
असं म्हणतात की सुश्लोक वामनांचा, आर्या मयूरपंताची, ओवी ज्ञानेशांची आणि अभंगवाणी तुकयांची श्रेष्ठ अशा प्रकारचे आहे. जय जनार्दन. मेरखेडा येथील आमचे सरपंचसुद्धा आलेले आहे, त्यांचे टाळ्या वाजून स्वागत करा की नाही. सगळे भक्त आहे आपले. सद्गुरूंच्या सत्कार्या ज्यांच्या माध्यमातून कार्य आपल्या परिसरात आलं, आदरणीय काबरा सेठ असतील, आदरणीय पिंपळे गुरुजी, आदरणीय आमचे शिवाजी महाराज, आदरणीय आमचे फकीरबा पाटील सरपंच, आदरणीय आमचे विठ्ठल भाऊ, आदरणीय आमचे गाडेकर मामा निमित्तच त्या ठिकाणी वेळ देतात आश्रमासाठी, सद्गुरूंच्या सत्कार्यांसाठी. अनेक ठिकाणी लांब लांबपर्यंत कीर्तन प्रवचनाच्या माध्यमातून जाणं होतं. म्हणून सर्व भक्तमंडळींनी ठरवलं की आपल्या आश्रमाला एक आपण चांगल्या प्रकारची आणि गाडी घेऊ की कमी वेळात जाता येईल आणि कमी वेळात येता येईल. म्हणून आदरणीय आमचे शिवाजी महाराजांचा वाढदिवस होता, चर्चा झाली, बाबांनी मुहूर्त दिलं. सद्गुरू साहेब आमच्या ज्ञानेश्वर माऊलींनी प्रथम अकरा हजार दिले, नंतर शिवाजी महाराजांनी दिले, गाडेकर मामांनी पाच हजार, आमचे सरपंचांनी दिले. असे आता अनेक सगळे तुम्ही देणार आहे. तुमचं सर्वांचं आश्रमाच्या वतीनं कौतुक करतो, धन्यवाद सर्व भक्तांना त्या ठिकाणी देतो. आज पापळच्या आमच्या एक मावशी, त्यांचा मुलगा इंजिनियर झालेला आहे, त्यांनी सांगितलं की बालबा मला गाडीसाठी एक लाख रुपये अशा प्रकारचे द्यायचे, म्हणून त्यांचे टाळ्या वाजून स्वागत करा. म्हणून एवढे दानशूर आपले भक्त आहेत. खऱ्या अर्थानं आश्रमाची जी उत्तरोत्तर प्रगती होती ती आपल्या सर्वांच्या श्रमदानातून, आपल्या सर्वांच्या सहयोगातून, <clears throat> आपल्या सर्वांच्या परिश्रमातून. पाच सहा जिल्ह्यातून भाविक येतात, अनेक संत महात्मे येतात, समाजसेवक येतात. ज्यावेळेला आश्रमाचा परिसर बघतात, स्वच्छता, टापटीप, जिकडे गेलं तिकडे कोपऱ्यात पाणी, अन्नदान, चहा, हे सगळं गोसेवा पाहिल्यानंतर आश्चर्य करता तोंडात बोट घालतात की एवढं कोण सारवतं, एवढं कोण स्वच्छता ठेवतं. त्यावेळेला सर्व जर श्रेय कोणाला मिळत असेल तर आम्ही सांगतो आमच्या तालुक्यातील आमच्या तेराशे माता भगिनींचं हे श्रम आहे. त्याचा सर्व हे परिसर तेराशे महिला आपल्या आश्रमाला जॉईन झालेले, नऊशे महिला श्रमदानाला आणि तीनशे महिला अन्नदानासाठी अशा प्रकारचे त्या ठिकाणी जॉईन झालेले आहे. म्हणून आमचे सर्व बंधू, सर्व गुरुबंधू, आमच्या सर्व गुरुभगिनी सर्वांच्या आणि या परिश्रमानं, सर्वांच्या सहकार्यानं सद्गुरूंचं हे कार्य, सद्गुरूंचं अशा प्रकारचं उत्तरोत्तर हे कार्य, अशा प्रकारची जी प्रगती दिसते आश्रमाची, खऱ्या अर्थानं हे आपल्याच परिश्रमाचं फळ आहे. म्हणून भगवान परमात्म्याचं आपल्याला प्रिय व्हायचं असेल, भगवान परमात्म्याचं आपल्याला जर लाडकं व्हायचं असेल तर माऊली सांगतात, जे माझे भक्त आहेत त्यांच्या चरित्राची प्रशंसा करा. बघा, बाबांच्या जीवनात भक्तीचं पहिलं लक्षण आपण उच्चारण केलं, प्रणिपात. राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी गुरुमाऊली ज्या वेळेला बाबाजी आणि दहेगावला असतानासुद्धा भगवान परमात्म्याची आणि त्या ठिकाणी भक्ती करायचे, विठ्ठल परमात्म्याची प्रदक्षिणा नमस्कार. पण म्हणतात ज्या वेळेला बाबाजीने तपसाधना करून भगवान शिव परमात्म्याचा साक्षात्कार झाल्यानंतर जातेगावला गेले तर जातेगावच्या पिनाकेश्वराला बाबाजी एकशे आठ प्रदक्षिणा करायचे. किती? एकशे आठ प्रदक्षिणा करायचे आणि भगवंताला प्रणिपात करायचे. म्हणून बाबांच्या जीवनात प्रणिपात भक्ती होती. स्तुती तर बाबाजी त्रिकाल विधी घ्यायचे. विधीमध्ये सर्व भगवान शिवाची स्तुती.